आपण इथं जे सगळे उपस्थित झालो म्हणजे नाही प्रेस कॉन्फरन्स, तसं मेन मुद्दा असा आहे की जी काय ॲटलिस्ट म्हणजे 50% जी जनता आहे, म्हणजे इथले जे सभासद आहे यांना हा जो काय प्रकल्प चालू आहे म्हणजे रिडेव्हलपमेंटचा, जो सध्याचे जे काही चेअरमॅन सेक्रेटरी आहेत त्यांनी जो पुढाकार सुरू केलेला आहे त्याला आमचा विरोध आहे. तर आता हा विरोध काय आहे? तर विरोध असं होतं की आता की तुम्ही इतक्या दिवस म्हणजे का नाही केलं इतक्या पुढे जायपर्यंत. आता कसं होतं की त्यांनी काही गोष्टी इतक्या म्हणजे रॅपिडली नेल्या पुढं, म्हणजे कुणालाही म्हणजे विश्वासात मीटिंग किंवा कुठलीही गोष्ट म्हणजे असे उजेडात न आणता त्यांनी परस्पर काही गोष्टी निर्णय घेतला आणि तो पुढे घेतले. आता याचं सुरुवात असं झालं की त्यांनी डायरेक्टली डिक्लेअर केलं की आम्ही स्काय होम हा बिल्डर फायनल करत आहोत आणि त्यांच्या बरोबरीने आलेले दोन बिल्डर होते, एक मार्तंड डेव्हलपर आणि एक माऊली डेव्हलपर म्हणून. तर त्यांचे टेंडर आले आणि ते टेंडर म्हणजे यांच्यापेक्षा म्हणजे ते असे हे नव्हते, म्हणजे त्यांनी जे काही ऑफर केली होती ती यांच्यापेक्षा कमी होती, म्हणून आपण ते दोन्ही टेंडर रिजेक्ट केले आणि यांना आपण ग्रीन सिग्नल दिला. तर आमचं असं म्हणणं होतं की जर तुम्ही त्यांच्याकडून टेंडर घेतले तर ते जे लिखित कॉपी आहे ते आम्हाला दाखवा, त्यांनी ऑफर काय दिली ते आम्हाला दाखवा. तर त्याचा त्यांच्याजवळ काय उल्लेख नाही. बरं, ते जे दोन्ही जे डेव्हलपर आले होते तर त्याचंही म्हणजे कसं आहे की कुठंच म्हणजे जीमेलवर कुठं नाव गाव पत्ता काहीच आम्हाला सापडला नाही, किंवा त्यांनी असं परस्पर आम्हाला म्हणजे असं समोर बसून की हे टेंडर आले होते, माऊली बिल्डर हे आहेत, हे मार्तंड बिल्डर आहेत, हे स्काय होम बिल्डर आहेत, त्यांच्याशी आमची डायरेक्ट मीटिंग कधीच झाली नाही. आणि त्यानंतर त्यांनी डायरेक्टली घोषित केलं की आपण स्काय होम बिल्डरला आपण हे करतोय इथून पुढे. आणि मग त्यांनी मग डायरेक्टली एक प्लॅन आला, तो प्लॅन पण म्हणजे फक्त सिंगल बिल्डिंगचा होता.
तुमचा विरोध कसा असणार आहे?
आमचा विरोध असा असणार आहे की आम्हाला ही जी प्रोसेस आहे ही प्रॉपर म्हणजे कमीत कमी 2 ते 3 टेंडर आम्हाला पाहिजे, आम्हाला कम्पेअर करायचं आहे कोण कसं काय देतं आहे आणि मग त्यानंतरच आम्हाला पुढे जायचं. ही आमची म्हणजे मेन हे आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे आम्हाला म्हणजे कुणालाच म्हणजे ती ॲक्च्युली एक्सपेक्टेड नाही आहे ती म्हणजे त्यांनी जी अटेंडन्स शीट आहे 15 ऑगस्टच्या दिवशी त्याच्यावर ते म्हणजे क्लिअर दिसते की ती वही आहे, वहीवर आम्ही सही केलेली आहे, त्याची पानं फाडली आणि ती त्यांनी रजिस्ट्रेशन ऑफिसमध्ये जाऊन त्याच्यावरती त्यांनी दस्त नोंद केली, म्हणजे स्वतःच्या नावावर पॉवर ऑफ अटर्नी केली. ॲक्च्युली हे कुणाला जरी विचारलं तरी हा फ्रॉडच आहे आणि म्हणजे कुणीही सांगू शकतं की वहीच्या पानावरती तुम्ही म्हणजे दस्तऐवज करून दिली आणि ते पण अटेंडन्स शीट आहे. ते आम्हाला म्हणजे त्यांनी क्लिअर कट बोलले होते की 15 ऑगस्टची ही हजेरीची आहे, त्याच्यावर माझी पण सही आहे, पण माझी सही त्यांनी दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी घेतली की तू आला नव्हता, तू आता इथं सही कर की तू काय मुद्दे आम्ही म्हणजे 15 ऑगस्टच्या दिवशी एक छोटी मिटिंग झाली, म्हणजे ती स्टँडिंग मिटिंग असती, की याच्यामध्ये आम्ही असं ठरवलं की हे होणार आहे, ते होणार आहे, तर तू नव्हतं तर तू सही कर. मग मी ते सही केलेली आहे त्याच्यावर ॲज अ अटेंडन्स शीट म्हणून. आणि ती अटेंडन्स शीट नंतर कळलं की यांनी डायरेक्टली पॉवर ऑफ अटर्नी केलेली आहे यांच्या नावावर, तिघांच्या नावावर. बरं, हे कधी केलं हे त्यांनी 84पैकी ॲटलिस्ट 50 मेंबरला तरी सांगितलं पाहिजे होतं. कुणालाच माहिती नाही, म्हणजे एकाही मेंबरला विचारलं तरी माहिती नाही. हे इंटरनली कुठून तरी ते पेपरमध्ये मिळवले आणि ते आम्हाला कळलं की असं असं झालेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचा अजून एक पॉईंट असा होता की त्यांचं म्हणणं आहे की आम्ही इलेक्शन घेतलेलं आहे काहीतरी 2022 काहीतरी असं हे सांगितलं. त्याच्यावर इलेक्शन ऑफिसचं म्हणजे स्टॅम्प आणि सिग्नेचर पण आहे की असं असं आहे. तर ते इलेक्शन कधी घेतलं हे पण कुणालाच माहिती नाही, कधी झालं इलेक्शन, काय झालं. आणि हे लोक म्हणजे की हे स्टँडर्ड चेअरमॅन, सेक्रेटरी हे निवडून आले आणि हे फायनल झालं. तर अशा काही म्हणजे जे हिडन गोष्टी आहेत की त्याचा आम्हाला म्हणजे विरोधच आहे, कारण त्या म्हणजे सगळं म्हणजे आपल्या समोर एक हे कम्प्लिटली म्हणजे फ्रॉड आहे. म्हणजे कुठलीच गोष्ट अशी म्हणजे त्यांची अशी ट्रान्सपरंट नाही की इवन म्हणजे त्यांनी काय केलं की सुरुवातीचे जे 10 लोक गेले, वॅकंट फ्लॅट केला, त्यांना त्यांनी एक क्लॉज काय टाकलं होता की तुम्ही पहिले आम्हाला चावी द्यायची वॅकंट करून आणि मग आम्ही तुम्हाला आहे ना ते लेटर देणार की तुम्हाला काय मिळणार आहे. तर ॲक्च्युली कसं आहे की आधी आम्हाला लेटर पाहिजे ना, म्हणजे आम्हाला काय मिळणार आहे, काय आहे ते, आणि मग नंतर आम्ही मग आमचं म्हणजे डिसिजन जे असेल ते फायनल करू आणि मग आम्ही फ्लॅट वॅकेट करू. पण त्यांनी तसं न करता तिथं पण म्हणजे घोळ आहे. त्यामुळं आम्हाला या कंप्लीट प्रक्रियेचा विरोध आहे आणि आम्हाला पूर्वीपासून म्हणजे फेज 1पासून टेंडर वगैरे तिथून ती प्रोसेस आम्हाला पाहिजे.
तुमच्या सहीचा गैरवापर करण्यात आला, तुम्हाला कळाल्यानंतर चेअरमॅनच्या विरोधात तुम्ही गुन्हा दाखल केला का?
हो. हो. गुन्हा दाखल म्हणजे कसं, मग परत आम्ही हे जी ज्यावेळेस माहिती आली ना आमच्यासमोर की असं असं झालेलं आहे, मग आम्ही सगळे एकत्र येऊन काही म्हणजे आता जसं म्हणजे मामा सांगितलं की आम्ही बऱ्याच ठिकाणी म्हणजे त्याच्यावरती म्हणजे आम्ही हे केलेलं, म्हणजे फर्स्ट इन्व्हेस्टिगेशनसाठी आम्ही हे पाठवलेले, म्हणजे अर्ज पाठवलेले.
रजिस्ट्रेशन ऑफिसला कंप्लीट केले का त्या संदर्भात?
वो किया गया.
केलेले.
उसमें सबका कॉपी है, इन्वर्ट का.
आता तर दिलंय त्यांना, अजून उत्तर आलं
आता कसं आहे की आम्ही बऱ्याच ठिकाणी म्हणजे ते केलेलं आहे, म्हणजे यांनीच प्रक्रिया केलेली आहे नायर यांनी, तर त्याच्या अजून उत्तर यायची बाकी आहे.
या संदर्भामध्ये तुम्ही आता चेअरमन आणि त्यांचे सहकारी जे काही तुमची फसवणूक करतात त्यांच्या विरोधात तुम्ही काय आता पुढे तक्रार करणार आहेत का?
हो, करणार आहे.
तक्रार म्हणजे कसं की ऑलरेडी म्हणजे करून पण झालेलं आहे. आम्ही आता वाट बघतोय उत्तराची. हा, त्यांच्याकडून आता उत्तर येईल ना, कारण आम्हाला जे पाहिजे होतं ते आम्ही ऑलरेडी त्या त्या रिस्पेक्टिव्ह डिपार्टमेंटमध्ये आम्ही ते दाखल केलेली आहे तक्रार.
कसं असतं, एक कंप्लेंट करणं वेगळं असतं, उत्तर मागणं हा वेगळा असतो. कंप्लेंट करणं म्हणजे तुम्हाला डायरेक्ट केस करणे का त्याच्यावरती FIR करायची आहे का त्याची वाट बघत बसायची तुम्हाला?
त्या प्रोसेसमध्ये ना वाट नाही बघत बसणार, पण आम्ही लोक
ते म्हणतोय आम्ही तुम्हाला.
तो कल हम लोग तुकाराम नगर में PI के मिल के आए, मैडम को मिल के आया, तो उन्होंने बोला कि आपका ये फाइल जो हमारा जो कंप्लेंट है तो हमने निकाला. उन्होंने बोला कि 4:30 बजे उनको बुला के लेता हूँ करके. कल के बाद फिर उसका और उसका जो रिप्लाई है, मतलब अभी हम लोग क्या है?
उसके बाद से क्या रिप्लाई है तुम्हारा? पूछेंगे तुमने क्या हुआ करके?
नहीं, आज गया नहीं है ना, आज अपना इसका ही बोल के आज गया, संडे है ना, आज गया नहीं है। कल का दिन, कल की बात हो गया।
आगे क्या करने वाले आप, अगर ये नहीं हुआ तो?
ये नहीं हुआ तो अभी सब लोग मिलके हम लोग सोच के मतलब आगे कुछ लीगली मतलब एक्शन लेना ही पड़ेगा और लेंगे हम लोग।
क्रिमिनल केस करना ही पड़ेगा. फ्रॉड चार्ज
जब तक हमको क्लियर ट्रांसपेरेंसी, जैसे मैंने पहले भी थोड़ी देर पहले बात किया था कि जब भी कोई बिल्डर देता है तो आपको एक लेटर देता है, जो ऑफर लेटर रहता है. वो हमको जब देंगे कि ये सब चीज़ें हैं, इतना हमको रेंट मिलेगा, इतना डिपॉजिट मिलेगा, इतना स्क्वायर फीट है, आपका एमिनिटीज इतना रहेगा. जब वो लेटर हमारे हाथ में, उसके बाद भी एक चीज़ रहता है कि जो डेवलपर रहता उसका एक रजिस्टर्ड लेटर रहता है कि आप अभी ये फ्लैट खाली कर दो, हमने इस पे ये वो कुछ हमको मिला नहीं है. डायरेक्टली हमको फ्लैट जो खाली करने बोल रहे हैं वो इलीगल है. आप किसी को भी धमका, दूसरा कोई बंदा है, As per paper third person दिख रहा है,
हाँ।
वो नहीं ये इसमें अलग है.
वो नहीं है, जिसको हमको 15 तो ये सब चीज एक फ्रॉड, मतलब एक छुपाने के लिए दूसरा झूठ बोलना, दूसरे झूठ के लिए तीसरा, तीसरे के लिए चौथा, ये चीजें होती जा रही है. ठीक है, पहली बार बोले, हम लोग ने एक्सेप्ट किया, हम लोग को क्या लगा चलो सोसाइटी के चेयरमैन है, कुछ सोसाइटी के बारे में सोच रहे हैं, हम भी पॉजिटिव बोल रहे हैं ना, हम रीडेवलपमेंट के अगेंस्ट नहीं, ये पहले दिन से बोल रहे हैं, पहले दिन से बोल रहे हैं हम.
रजिस्ट्रेशन उन लोगों ने इनके साथ में करके लिया हुआ है, जो हमको बताया गया था कुछ अलग है. ये 25 साल का लड़का है, इनके साथ में रजिस्टर मतलब इनका करके लिया हुआ है साथ में.
अच्छा, इसका होम का कुछ प्रोफाइल दिया है क्या आपको बिल्डर ने या ये सोसाइटी ने?
नहीं, कुछ भी नहीं दिया. और दूसरा ये उन्होंने चेयरमैन और सेक्रेटरी ट्रेजरर इतना नंबर 17/3/2025 को करके लिया हुआ है रजिस्ट्रेशन. और ये हमारे हाथ में मिलने के बाद हम लोगों ने फिर आगे का प्रोसेस वगैरह चालू किया, क्योंकि इतना साल से उन लोगों ने भी चुप बैठा था, कुछ बोला नहीं था. ये अभी ये चालू होने के बाद हमको मालूम पड़ा कुछ तो गड़बड़ चल रहा है.
अच्छा, ये रजिस्ट्रेशन में क्या लीगल है, कभी खाली करने का?
नहीं, अभी इसमें एक पॉइंट है कि जो कह रहे हैं ना कि कभी खाली करने का, इसमें उन्होंने क्या लिखा है कि जब प्लान पास होगा, प्लान पास होने के बाद आपको 1 महीने या 2 महीने का नोटिस दिया जाएगा, तब आपको खाली करना है.
हाँ।
लेकिन अभी जनवरी से ही मतलब लोगों ने वैकेंट करना चालू कर दिया.
अभी प्लान पास
उनके साथ प्लान अभी तक पास
ये देखिए, ये लिखा है कि बिल्डिंग सैंक्शन होने के बाद, प्लान सैंक्शन होने के बाद 1 मंथ का नोटिस दिया जाएगा करके उस पर लिखा है, ठीक है. और दूसरी बात, और एक पॉइंट इसमें है कि पूरा बिल्डिंग खाली होने के बाद भाड़ा चालू रहेगा, रेंट चालू होगा.
रेंट चालू होगा.
तर आता तुम्ही बिल्डिंग खाली करण्यासाठी सहमती देणार आहात का नाही?
नाही.
हम लोग खाली करने वाला नहीं.
अजून एक मला मुद्दा मांडायचा आहे याच्यामध्ये. जसं आपण म्हणतो ना की तुम्ही आता आम्हाला प्रश्न विचारला की एवढे दिवस तुम्ही का गप्प बसला, बरोबर आहे, तुमचा पण बरोबर प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर मी असं देऊ शकतो की आम्हाला यांच्यावरती जेवढा ट्रस्ट होता त्यामुळे आम्ही पहिलं सहमती दिली, बरोबर आहे.
सहमती सहमती.
आणि सहमती दिली, बाबा बरोबर ही लोक चांगली कामं करतात म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर ट्रस्ट होता म्हणून. पण आता हा ट्रस्ट यांनी मोडायला चालू केलं, पायऱ्या पायऱ्यांनी मोडायला चालू केलं आणि आज अशी परिस्थिती निर्माण केलेली आहे की लोकांना तुम्ही घर खाली करा म्हणून एवढं मागं लागलेले आहेत. काही लोकांना सांगितलेलं आहे की तुमच्या बिल्डिंगची लाईट कट केली जाईल, तुमचं पाणीचं हे केलं जाईल, आम्ही सोसायटी, मग ही धमकी म्हणजे इनडायरेक्ट धमकी दिलेली आहे.
धमकी देत आहे. कि अगर खाली नहीं किया तुम्हारा लाइट और पानी कट हो जाएगा.
कौन धमकी देता तुम्हाला?
कमिटी मेंबर, चेअरमॅन एकटा नाही म्हणू शकत.
और उनके कुछ लोग साथदार है, साथी भी है.
और काही लोक त्यांना साथ देतात.
नाम बोलो ना उनके.
नाम बोलो.
चेअरमॅन जे आहे
चेअरमन म्हणजे ते लोखंडे, तो हा काय विकास आहिरे, आहिरे.
विजय लोखंडे.
हे,
पॉलिटिकल प्रेशर वापरतात का ते? पॉलिटिकल प्रेशर पॉलिटिकल प्रेशर वापरतात का राजकीय वेज काय ते?
चेयरमैन वही है.
नाही.
अजून तरी नाही.
अजून तरी नाहीये, पण आम्हाला या गोष्टीची भीती वाटते, उद्या जर आम्ही खाली केलं नाही, उद्या यांनी कुठल्या गुंडगर्दी किंवा कुणाला बोलून आमच्यावरती जबरदस्ती करेल.
ती दादागिरी करायला सुरुवात केली त्यांनी.
हे बघा, इथं सगळे सर्वसामान्य माणूस आहे, इथं कोणी मोठे पैसेवाले माणूस नाहीये का कोणी बिझनेसमॅन नाहीये. इथे जे आहेत ते सगळे सर्वसामान्य माणसं आहेत. उद्या जर कुठल्या गुंडगिरीला प्रवृत्ती होऊन कुठं जीवितहानी झाली, याला जबाबदार कोण? हा एक प्रश्न.
स्थानिक राजकीय पुढारी, माजी नगरसेवक यांच्याकडे देखील ही तुमची चर्चा झालेली असं समजते. काय झालं होते नेमके त्यात?
कसं आहे माहिती आहे का सर, आतापर्यंत स्थानिक नगरसेवक कोण हेच आम्हाला माहिती नाहीये. दुसरी गोष्ट, इतके वर्ष आता आता ऐकून ऐकून जे काय असेल
स्थानिक माजी नगरसेवक.
नहीं हुआ है.
नहीं, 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 नहीं.
अभी तक ये हम लोग का ये हमको हमारे हाथ में मिलने के बाद में हम लोग ये कर रहे हैं, बाकी कोई नगर सेवक इस पे लिया नहीं है.
तो विषय नहीं. हमने कुछ लिया नहीं है.
ये प्रेस कॉन्फ्रेंस लिया है, ये आपने आपका लास्ट स्टेप लिया है, बट इसके पहले क्या आपने जो चेयरमैन है, सेक्रेटरी है, जो भी है, क्या आपने उसको जैसे आज यहाँ पे आप बैठे हो, क्या आपने वो लोगों को बिठाकर आपने चर्चा की है?
कहीं बात गया है मिलने के लिए, वो लोग ऐसा अकड़ के बात कर रहे हैं, मतलब कहीं बात करने के तैयार नहीं.
उनको उनसे बात करने की तमीज ही नहीं है. वो डायरेक्ट ऐसा ऐसा देख के जाएंगे लेकिन बात नहीं करेंगे.
कुछ अगर सवाल पूछने को जाएंगे ना, ऐसा बात करता है कि मतलब नहीं है. बाकी लोग उसमें कुछ लोग उसमें ऑफिस में बैठा हुआ रहता है, सब मिलके समाधान का चर्चा तो है नहीं, किया नहीं अभी तक.
एक गोष्ट अशी असते की जी लोक आजूबाजूला बसलेले असतात ते आमच्या अंगावर नाही का आम्हाला उत्तर देतात आणि आवाज चढून बोलतात. हे बघा, आता मी तुमच्याशी बोलतो तर ह्याच आवाजात मी बोलतो, तर माझी अपेक्षा पण ती आहे. जर मी तुम्हाला म्हटलं नाही का या याकडे तुम्हाला काय करायचं, तुम्हाला काय करायचं ते करा, हे असे
त्यात काही असे गुंड पार्श्वभूमीचे काही आहेत का त्यात?
नाही.
असं काय कोण आहे?
नाही नाही नाही, त्यांच्या
कोण आहे त्याच्यात नेमकं असं गुंड पार्श्वभूमीचं कोण आहे, कोण व्यक्ती आहे त्याच्यात?
त्यांची नावं नाही
चेअरमन तुमच्या सोसायटी संबंधित आहे का?
नाही, सोसायटीत तर असं गुंड प्रवृत्तीचे असे तर कोणी नाहीये, पहिली गोष्ट.
नाही, पण ते बाहेरचे लोक आणतात ते का?
अजूनपर्यंत तर नाही म्हटलं ना मी. काय म्हटलं, अजूनपर्यंत तर नाही, पण यापुढे जर आम्ही विरोध, आम्हाला पण नाही माहिती इथून पुढे होऊ शकते, काय होईल हे आम्ही पण सांगू शकत नाही.
ठीक है, बस करो, जास्त नको.
और इस 48 प्लस 12, 5 साल के लिखा हुआ है और जिसको खाली करता है इसमें एक लेटर दिया हुआ है, उसमें 3 साल के लिखा हुआ है. एग्रीमेंट में लिखा है इसमें 5 साल, 48 प्लस 12 और सब बिल्डिंग खाली होने के बाद में ये दिया जाएगा, रेंटल दिया जाएगा.
आज के दिन इतना ही ठीक है.
मिसगाइड करके हम लोगों को धोखे में रखते हुए बाकी लोगों के भी सिग्नेचर लेके
उन लोगों ने नहीं, उन लोगों ने
के लिए सिग्नेचर नहीं लिया था, 15 उसके लिए था.
उन लोगों ने उन लोगों ने पावर ऑफ अटॉर्नी हम लोग दिया है करके उन लोगों ने ऐड करके उसमें लिख के रजिस्ट्रेशन करके दिया.
क्या बोल रहा
नायर सर, 15 अगस्त को 2024 में इलीगल मीटिंग लिया गया. उसके अंदर कुछ लोगों को लेके उन्होंने गलत हमारा साइंस ये करके दिखा के उनको ये करने के लिए लिया, वो आपका पावर ऑफ अटॉर्नी बोल के उनको सबमिट किया है ना?
रजिस्ट्रेशन के लिए.
वो उसी सब सिलसिले में आप बात करो पत्रकार.
तो उसके लिए जो रजिस्ट्रेशन ऑफिस के ऊपर
माझे मिस्टर एक वर्ष झालं गेलेले, तर त्यांनी सर्टिफिकेट त्यांना जुनं होतं आमच्याकडले, तर माझ्याकडून घेताना सांगितलं तर 3400 रुपये तुम्ही भरा, तुम्हाला आम्ही नवीन देणार म्हणून. तर मी त्यांना पैसे पूर्ण दिलं, तर त्यांनी मला जुनंच दिलं, जुनं त्यांच्याकडे ठेवून घेतलं, ते देत नव्हते मला. मग दोन तीन वेळा मी मागितल्यावर मग मला त्यांनी दिलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्हाला ते लोक सांगतात वेगळं आणि त्या आम्हाला सहमत करत नाही की एवढं आपण करायचं बिल्डरकडे, इतकं वकिलाचं असं आहे आणि तुम्हाला एवढी जागा देणार, हे असं काही सांगत नाही ते विश्वासाने. आणि काय म्हणतात, तुम्ही पटकन चावी द्या, तुम्हाला आम्ही लेटर देतो, जे काय आपलं ठरलंय ते आम्ही तुम्ही चावी दिल्यानंतर, आणि तुम्ही जर चावी नाही दिली तर आम्ही लाईट बिल, लाईट मीटर आणि पाण्याचं बंद करणार, मग तुम्ही निघून जाणार.
ते अग्रीमेंट झालंय, त्याला तुम्ही सहमत आहे का?
नाही, अग्रीमेंट पण आमच्या म्हणजे सहमताने झालं नाही. ते जे ठरवतात ते आम्हाला येस, आम्ही त्यांना काय निवडून दिलेले नाही.
म्हणजे थोडक्यात तुमच्यासोबत धोकाधडी झाली असं तुम्हाला म्हणायचंय का?
हा. आणि काय माहिती का, आम्हाला माहिती नाही चेअरमन हे त्यांचे तेच मनाने ठरवतात, मनाने होतात आणि त्यांनी जे सांगितलं ते मिटिंगला आम्ही आपलं हा हा म्हणायचं आणि एखादा जर उठला ना, हे आपको कुछ समजता नाही, बैठो चुप, असे ते धमकी देतात आणि सगळा गोंधळ झाला की मग काय सगळं मेनचं आमचं जे आहे ना ते आम्हाला पाहिजे तेवढं मिळालं.
लोक नुसते त्या ह्याच्यावर खरंच म्हणजे घाबरून लोकांनी सगळ्यांनी संमती दिली हा त्यावेळेला. मी स्वतः पण पाहिलं त्याचं, दोन वेळा त्यांना ते हा.
पाच सहा जणच ठरवतात.
आणि कशाला पण आता हे असं देणार आहे तुम्हाला.
त्यांनी ठरवलं ना तर आम्ही हा म्हणायचं.